महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हातामध्ये देशी दारूच्या बाटल्या घेऊन तुम्हाला दारू हवी का पाणी हवंय असे बोलून मतदारांना चंद्रकांत खैरे यांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेचा आज प्रचार हा संध्याकाळी समाप्त होत आहे. अशातच हातामध्ये देशी दारूच्या बाटल्या घेऊन मतदारांना नेमकं काय हवंय असा मार्मिक सवाल अंबादास दानवे यांनी चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारादरम्यान केला आहे.
भिंगरी भिंगरी ही दारूची कंपनी भिंगरी. हा व्यवसाय आमच्या इथल्या उमेदवाराचा आहे का? लोकांना पाहिजे का बघा, दारू पाहिजे का पाणी पाहिजे या शहराला ठरवा. हा भिंगरी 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 आहे ही. हा व्यवसाय आमच्या इथल्या उमेदवाराचा. भिंगरी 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 अ भिंगरी अ भिंगरी अ भिंगरी अ भिंगरी.